नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज महाराष्ट्रातील जुना आणि पारंपरिक महाराष्ट्र केसरी कोळे मैदान मित्रांनो आज आपल्या भेटीस येतं. या मैदानात रती महारथी टॉपच्या नंदी नक्कीच मित्रांनो आपल्याला दिसतील. मित्रांनो, आजच्या मैदानात पिंटूशेट मोडक यांचा कॉकटेल आणि कारुंडेकरांचा चिके आपल्याला पळताना दिसेल. आणि मित्रांनो, आज आपल्याला ही जोडी गट क्रमांक 19मध्ये तास क्रमांक 5वरून मित्रांनो 100% पळताना दिसेल. तसंच मित्रांनो, आजच्या मैदानामध्ये शेवाळे आबांच्या पाखरेची चिठ्ठीसुद्धा गट क्रमांक 39मध्ये तास क्रमांक 7वरून निघाले. गट क्रमांक 39मध्ये तास क्रमांक 7वरून आपला आबांचा पाखरा पळताना दिसेल. तसंच मित्रांनो, रुस्तम हिंदकेसरी महिब्या सदाभाऊ मास्तर यांचा महिब्या मित्रांनो आज आपला गट क्रमांक 10मध्ये तास क्रमांक 3वरून मित्रांनो पळताना दिसेल. तसेच दुसरी चिठ्ठी मायब्याची निघाली ती गट क्रमांक 55मध्ये तास क्रमांक 7वरती. तसंच मित्रांनो, आजच्या मैदानात आपण जर बघायला गेलो तर ओगलेवाडीच्या तेजा चिठ्ठी निघाली आहे गट क्रमांक 41मध्ये तास क्रमांक 7वरती. मित्रांनो, ओगलेवाडीचा तेजा आपला पलताना दिसेल. तसंच मित्रांनो, राहुलभाई पाटील यांचा लाडका mathur मित्रांनो आज आपला गट क्रमांक 29मध्ये तास क्रमांक 7वरून पलताना दिसेल. तर मित्रांनो, हे आहेत काही टॉप नंदींचे गट. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. तर मित्रांनो, बकासूरची देखील चिठ्ठी मी व्हिडिओ बनवले तरीसुद्धा पुन्हा एकदा सांगतो, गट क्रमांक 54मध्ये तास क्रमांक 4वरती बकासूरची चिठ्ठी निघाली. परंतु आपल्याला माहिती आहे बकासूरचा जो पैरेकरी असेल त्याची जर चिठ्ठी लवकर असली तर 100% त्या गटात आपल्याला बकासूर पालताना दिसेल. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.